नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. हे तर मी रोजच बोलते, आपल्या नवीन व्ह्युअर्सला माहितीच आहे मी कोण आहे, आपला चॅनल काय आहे ते. पण आज जर तुम्ही नवीन आला असाल तर फक्त तुमच्यासाठी मी आज माझी ओळख करून दिली आणि तुमचं पण माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही म्हणत असाल ही आकृती कशाची आहे, तर ही आकृती आहे आपला ब्लाऊजच्या कटिंगमध्ये शोल्डर कशी ॲडजस्टमेंट करायची हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा कशी कशी ॲडजस्टमेंट करत करत आपला गळा रुंदी पण कमी कमी होत गेले, शोल्डर पण कशी कमी करत गेले. प्रत्येक साईजनुसार म्हणता न म्हणता प्रत्येक गळ्यानुसार शोल्डर किती घेतली पाहिजे, कशी घेतली पाहिजे, शोल्डर किती ठेवायची, या सगळ्याचं कन्फ्युजन दूर दूर करणारा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका अजिबात, आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत शोल्डर. शोल्डरबद्दल सर्व माहिती तुम्हाला आज मी देणार आहे. प्रत्येक ब्लाऊजला शोल्डर कशी घ्यायची, कटिंगमध्ये किती घ्यायची हा प्रश्न पडलेला असतो. तर बऱ्याच कमेंट येतात की शोल्डरचा चार्ट सुद्धा आम्हाला पाठवा. तर याच्या अगोदर पण मी भरपूर शूट करून मी शोल्डरवरती व्हिडिओ काढलेले आहेत आणि ते अपलोड पण केलेत, पण तुमच्यापर्यंत कदाचित पोचले नसतील. तर आजचा हा नवीन आणि ताजा तवाना व्हिडिओ तुमच्यासाठी सर्वांसाठी. तर शोल्डर कशी कमी करायची, कशी ॲडजस्ट करायची प्रत्येक ब्लाऊजसाठी, हे मी तुम्हाला आज सविस्तर माहिती अगदी स्टेप बाय स्टेप आणि अगदी बारीक सारीक गोष्टीसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमधून शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, मन लावून बघा, काळजीपूर्वक ऐका आणि कृतीसुद्धा बघा. जसं जसं आपण शोल्डर कमी जास्त करणार आहोत तशी तशी इथं ब्लाऊजमध्ये शोल्डरची जागा जी असते ती कशी बदलते हे सुद्धा तुम्हाला दिसणार आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि नवीन आज आपल्या चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर बघा आता आपण साधारण शोल्डर, आता जर आपल्याकडे जर शोल्डरचं मापच नाहीये समजा, किंवा माहितीच नाही आपल्याला शोल्डर किती घ्यायची कळतच नाही, तर साधारण 14.5 ही कंपल्सरी तुम्हाला शोल्डर घ्यायची आहे अंगावरचं माप.
तर 14.5 म्हणजे जरी ब्लाऊजवर मापता येईना किंवा अंगावर मापता येईना तर 14.5 घेऊन आपण त्याच्यातून कमी जास्त करायचे. तर कमीत कमी 14.5, जास्तीत जास्त 14.5, म्हणजे 14.5 ही कंपल्सरी सर्व मापांसाठी तुम्ही 14.5 मनात धरून चालायचं आहे. आणि त्यानंतर जसा जसा आपला गळा डीप डीप होत जाणार आहे तसं तसं आपल्याला शोल्डर कमी करावी लागते. तर ती का करावी लागते, का करायची, किंवा जशीची एवढी जेवढीच्या तेवढी शोल्डर कधी ठेवायची, किती ॲड करायचं, कधी कमी करायची, हे सगळं तुम्हाला आता व्हिडिओमध्ये समजणार आहे. आता ह्या 14.5चे तर आपण पूर्ण 14.5 घेत नाही. का घेत नाही, तर आपण blouse cutting करते वेळी डबल फोल्ड करत असतो. कापड असो किंवा कागद असो, तुम्ही काही घेतलेलं असो, त्याचे आपण डबल फोल्ड करत असतो. तर डबल फोल्ड करतो म्हणून आपल्याला याचे निम्मे घ्यायचे असतात. म्हणजे किती, तर 14.5चे निम्मे येणार आहेत 7.25 इंच. तर आपल्याला 7.25 वर सुरुवातीला खून करून घ्यायचे. आता या 7.25 मधून आपल्याला किती कमी करायचे किंवा करायचे नाही हे मी तुम्हाला पुढं सांगते. हे झालं 7.25 हे माप आपलं पूर्ण शोल्डरचं. आता तुम्हाला जर या शोल्डरवर कॉलरचा नेक शिवायचा आहे, बरोबर, जर तुम्हाला कॉलरचा ब्लाऊज शिवायचा आहे तेव्हा तुम्ही शोल्डर किती घ्यायचे, तर 14.5चे निम्मे 7.25 आणि त्यामध्ये प्लस तुम्हाला अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचंय. हे आलं लक्षात? कॉलरचा नेक जेव्हा तुमचा असेल तेव्हा तुम्हाला 14.5चे निम्मे आणि प्लस अर्धा इंच, हे लिहून ठेवा तुम्ही. तुम्हाला जर चार्टच बनवायचा आहे तर वही पेन घ्या. आणि कॉलरच्या नेकसाठी फॉर्म्युला काय आहे, जो पण तुमची जी पण शोल्डर आहे त्याचे निम्मे करायचे आणि प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन. हे झालं आपलं कॉलरच्या नेकसाठी. आता दुसरं कॉलरच्या नेकसाठी काय असतं कटिंग वेगळं, ते तुम्हाला नंतर दाखवेन, कारण याच व्हिडिओमध्ये जर सगळं दाखवायचं म्हटलं तर शक्य नाही, तुमच्या पण लक्षात येणार नाही. आज फक्त आणि फक्त शोल्डरवर फोकस करणार आहोत आपण. तर शोल्डर कमी कधी करायची आणि वाढवायची कधी, कधी किती घेतली पाहिजे हे फक्त माहिती करून घ्या. कॉलरच्या नेकसाठी बाकीची गळ्याची सेटिंग पण वेगळी असते. नंतर इथून हा जो मुंडा आहे तो पण वेगळा असतो. मुंड्यामध्ये पण काय ऍडजस्टमेंट करायची असते ती पण पूर्ण वेगळी असते कॉलरच्या नेकला. तर ते तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सांगितलं तर जमलिंग होऊन जाईल, सगळं एकत्र होऊन जाईल आणि शोल्डरचं तुमच्या लक्षात राहणार नाही. त्यासाठी फक्त शोल्डर आता मी सांगून ठेवते की कॉलरच्या नेकसाठी शोल्डरचे अर्धे आणि प्लस अर्धा इंच एवढंच लक्षात ठेवा. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं असतं, तर आता इथे मी बाण करून सांगते कॉलर.
कॉलरच्या नेकसाठी इथं आलेलं आहे आपलं. आता ही पुसून घेते, जी आपण प्लस काय केलेलं आहे, शिलाई मार्जिन अर्धा इंच दिलंय ते आलेलं आहे कॉलर. आता तुम्हाला दुसरा एक प्रकार असतो ब्लाऊजचा, तो कोणता, तर तो असतो बोट नेक, बरोबर. तर बोट नेक कसा काढाय, बोट नेकसाठी आता या 14.5 मधून आपल्याला किती घेतले पाहिजेत, तर बोट नेकसाठी या 14.5च्या निम्म्यातून म्हणजे किती, 7.25, बरोबर. या 7.25 मधून आपल्याला अर्धा इंच कमी करायचं असतं. किती, अर्धा इंच घालवायचे. पण आपल्याला जसं कॉलरच्या नेकला अर्धा इंच शिलाई मार्जिन दिली तसंच आपल्याला बोट नेकला सुद्धा शिलाई मार्जिन द्यावं लागतं. म्हणजेच काय झालं, आता 7.25 मधून जर वजा अर्धा इंच केले तर 6.75 होणार, बरोबर. त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच प्लस केलं तर परत 7.25च झाले. म्हणजेच काय झालं, असं खा किंवा असं खा, याच्यासाठी पूर्ण लक्षात राहण्यासाठी आपल्याला पुरेपूर शोल्डरच्या निम्मे घेऊन टाकायचं, म्हणजे किती, बरोबर 7.25. तर 7.25 आपले इथं आलं. आता याच्यामध्ये शिलाई मार्जिन वाढवायची नाही. का वाढवायची नाही, कारण आपण या 7.25 मधून अर्धा इंच वजा करून मग शिलाई मार्जिन अर्धा इंच वाढवायचं आहे. म्हणजेच काय झालं, आधी वजा करा आणि नंतर वाढवा, त्यापेक्षा वजाच करायचे नाही, जेवढे आहे तेवढे घ्यायचे अर्धे. हे कशाचं झालं तर बोट नेक, लक्षात राहू द्या, इथं जरा मोठी वडते रे. हे काय झालं, बोट नेक साठी आपली ही शोल्डर आलेली. परत एकदा सांगते, कॉलर साठी शोल्डरच्या निम्म्यातून प्लस अर्धा इंच, म्हणजे प्लस म्हणजे अधिक करायचे, मिळवायचे, आणि बोट नेक मध्ये शोल्डरच्या निम्मे, एवढं दोन लक्षात ठेवा कॉलर आणि बोट नेक साठी. आता तुम्हाला अजिबात शंका येणार नाही. आता कॉलर नेक कसा असतो, 1 इंचापर्यंत कॉलर नेक किंवा बंद गळा असा मानेपर्यंत असू शकतो. आणि बोट नेक कितीपर्यंत ठेवू शकतो आपण, ते पण तुम्हाला माहिती असायला पाहिजे, किती इंचाचा गळा म्हणजे बोट नेक असू शकतो. तर 1 इंचाचा जो गळा आहे तो आपला कॉलर नेक आहे, त्याच्या पुढे 2 इंच, 3 इंच आणि 4 इंच, 4 इंचापर्यंत आपला बोट नेक असतो आणि हा कॉलर नेक, समजलं. आता हा बोट नेक आपल्याला साधारण असा असणार आहे, बरोबर ना. हे झालं गळ्याच्या इकडचं मार्किंग. आता इथं गळा रुंदी किती घ्यायची, काय घ्यायची हे मी तुम्हाला नंतर सांगू शकते. आता यामध्ये फक्त शोल्डर. आता पुढचा गळा असणार आहे 5 इंचाचा, नंतर 6, नंतर 7, नंतर 8, 9, 10, 11, आपण 12 पर्यंत घेऊ शकतो.
गळा, बरोबर ना. तर आता 5 पासून पुढे कितीही असू दे त्याला म्हणतात डीप नेक गळा. म्हणजे 5, 6, 7 हे 3 जे गळे आहेत ते मध्यम डीप नेक गळे आहेत. आणि 8 पासून 8, 9, 10, 11, 12, 12 पर्यंत गळा ठेवू शकतो. हे गळे डीप नेक झाले म्हणजे खोल गळे. तर 5 आणि 6, 7 ला आपण मध्यम गळा म्हणू शकतो. तर हे जे गळे आहेत 4 पर्यंत, त्यासाठी शोल्डर सांगितली तुम्हाला, शोल्डरच्या निम्मे जेवढे येतील तेवढे घ्यायचे. आणि कॉलर नेकसाठी शोल्डरच्या निम्म्यातून अर्धा इंच प्लस करायचं. आता 5 इंच गळ्यासाठी काय करायचंय, तर या 5 इंच गळ्यासाठी आपल्याला 5 आणि 6 इंच गळा, 5 आणि 6 इंच गळा. आता दोन दोन गळ्यांचं मी सांगते. 5 आणि 6 इंचासाठी आपल्याला पूर्ण शोल्डर मधून 1 इंच कमी करायचंय, लक्षात घ्या किती, 1 इंच. तर आपली पूर्ण शोल्डर इथे आलेले, बोट नेक पूर्ण शोल्डर घेतले, तर तिथून मागे आपल्याला 1 इंच वजा करायचंय, तर इथे येणार आहे असं. आणि मग इथून ही आपली मुंड्याची लाईन अशी जाणार आहे. पूर्ण शोल्डरच्या निम्म्यातून 1 इंच वजा. आता पूर्ण शोल्डर किती आहे, 14.5, त्यातून निम्मे केले तर 7.25 आणि त्यातून 1 इंच वजा केलं तर 6.25, म्हणजे 6.25 इंचाचा आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर घ्यायचे. आणि मग तिथून मागे तुम्हाला 3 इंच किंवा 3.5 इंच जेवढी तुमची शोल्डर पट्टी आहे तेवढी तुम्हाला <coughs> मार्किंग करून <coughs> गळ्याचं मार्किंग करायचंय, हे लक्षात घ्या. म्हणजे हे जे अंतर आपण घेतो ते 3 इंचाचं असतो, बरोबर ना. ते 3 इंचाचं अंतर टाकून जो पाठीमागं गळा रुंदी राहील तेवढी गळा रुंदी ठेवायची आहे. तर 5 आणि 6 साठी किती केलं आपण, 1 इंच. मग इथं 5 आणि 6 गळा, इथे मी बाण करते, 5 इंच व 6 इंच गळा. जेव्हा तुमचा 5 इंचाचा आणि 6 इंचाचा गळा आहे तेव्हा ही शोल्डर तुमची 6.25 वर येणार आहे, म्हणजे वजा 1 इंच करायचे आहे. आता जेव्हा तुमचा 7 इंच गळा आणि 8 इंच गळा आहे तेव्हा तुम्हाला पूर्ण शोल्डरच्या निम्म्यातून आपल्याला 1.5 इंच कमी करायचं आहे. किती, 1.5 इंच. तर इथं येणार आहे आणि हा मुंडा असा इकडे जाणार आहे, हे लक्षात घ्या. आता इथं परत बाण करते मी. हा गळा कितीचा झाला, 7 इंच व 8 इंच गळा, बरोबर ना.
किती कमी केले आपण? पूर्ण शोल्डरच्या निम्म्यातून 1.5 इंच कमी केले. हे लिहून ठेवा. 7 आणि 8 इंचाचा जेव्हा तुमचा गळा आहे तेव्हा तुम्हाला पूर्ण शोल्डरच्या निम्म्यातून 1.5 इंच कमी करायचे. तर आता मग इथं आपली ही शोल्डर आली, तिथून पाठीमागे आपण 3 इंचावर खून करायचे शोल्डरसाठी. म्हणजे जी शोल्डर पट्टी ही जी खांद्यावर असते ना, ती शोल्डर पट्टी 3 इंचाची. मग आता हा गळा रुंदीचा बॉक्स आपला असा येणार आहे, समजलं? मग हा इथून असा गळ्याचा आकार, म्हणजे जशी जशी तुम्ही गळा खाली खाली उतरणार आहे, जसा जसा गळा असा खाली उतरणार तसा तसा शोल्डर तुमची आत जाणार, तशी तशी गळा रुंदी सुद्धा तुमची आत येणार आहे. लक्षात घ्या, मी मगाशीच तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, जसं जसं आपण शोल्डर कमी करणार तसं तसं ब्लाऊजचं ठिकाण, ब्लाऊजची जागा कशी बदलणार आहे ती बघा. बघा आत आत येत चालले. आता आपल्याला 9 इंचाचा गळा काढायचा आहे आणि 10 इंचाचा. तर पहिला सुरुवातीला 9 इंचाचा सांगते. 9 इंचाचा गळा जेव्हा तुमचा कटिंग होणार आहे तेव्हा शोल्डरच्या निम्म्यातून आपल्याला किती घ्यायचे आहेत? 1.75 इंच कमी घ्यायचे आहेत. तर इथे येणार आहे ही बघा, आणि हा मुंडा असा, तर इथे मी बाण करते. हा कितीचा गळा येणार आहे? 9 इंचाचा. त्याचा हा मुंडा असणार आहे. मग तिथून आतमध्ये आपल्याला 3 इंच, तर इथं आलं आणि ही रेघ आता आपली अशी जाणार आहे इथे. इथे हा गळ्याचा आकार दिला. बघा 1.25 इंच अजून आतमध्ये आलो. पाव इंच म्हणण्यापेक्षा तुम्ही ही जी शोल्डर आपली 2 नंबरची आली ती पूर्ण अर्धा आहे, 14.5चा निम्मा आहे. इथं लिहून ठेवते पाहिजे तर 7.25 पासून आपण कमी कमी करत चाललोय. तसंच 10 इंचाचा जेव्हा तुमचा गळा आहे तेव्हा तुम्हाला या पूर्ण शोल्डरच्या निम्म्यातून 2 इंच कमी करायचे आहेत. किती? 2 इंच. तर इथं येणार आहे शोल्डर. तिथून पाठीमागे 3 इंचाची शोल्डर पट्टी टाकायची. तर ही आपली शोल्डर पट्टी गळ्याचा बॉक्स असा जाणार आहे. जसा जसा गळा खाली उतरल तसं तसं इथं आकूड होत चाललंय का? तर मग जेव्हा तुम्ही इथे टक्स मारणार आहे, इथे जेव्हा तुम्ही टक्स मारणार आहे 1 इंचाचा, तो हा टक्स जेव्हा बंद करणार तेव्हा ऑटोमॅटिकली ही बाजू इथं बरोबर या शोल्डर जवळ येऊन बसणार आहे. हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. तुम्ही हेच सगळं तुम्ही पेपर कटिंगवर करून बघा, पेपरवर तुमच्या लक्षात येईल. आणि हा टक्स बंद करायचा, मग ऑटोमॅटिकली तुम्ही म्हणाल हा गळा इथं एवढाच राहिला, मग ही शोल्डर पट्टी अशी तिरकी, तर नाही, बरोबर ती या जागेवर इथं येऊन बसते. त्यामुळे शोल्डर पडण्याची पडण्यासाठी कापडच एक्स्ट्रा राहत नाही आपल्याकडे, त्यामुळे शोल्डर पडूच शकत नाही कधीच. त्यासाठी ही ऍडजस्टमेंट खूप महत्वाची आहे शोल्डरची. त्याच पद्धतीने आपल्याला जर 11 इंचाचा गळा काढायचा आहे तेव्हा काय करायचं, तर तेव्हा आपल्याला या शोल्डरच्या निम्म्यातून 2.25 इंच कमी करायचे आहेत. किती? 2.25. तर इथून पाठीमागे आपण 2.25 वर एक खून करून घेऊया, तर इथं येणार आहे. तर ही आली 11 इंच गळ्यासाठी. तिथून पाठीमागे 3 इंच आपल्याला शोल्डर पट्टी हवी. शोल्डर पट्टी तर आपण कमी करू शकत नाही अजिबात. कदाचित एखादा कस्टमर असतं त्यांची शोल्डर पट्टी इथं 1.5 इंचाची असते तयार, किंवा 1 इंचाची असते, तेव्हा तुम्ही जास्त घेऊ शकता किंवा इथं कमी करू शकता, पण शोल्डर तेवढीच घ्यायची आहे, लक्षात घ्या. तर हा बॉक्स आपला, आता मला पट्टी घ्यावी लागेल कारण उंच आला गळा. तर इथून आपला हा बॉक्स असा तयार होणार आहे 11 इंचाच्या गळ्यासाठी. हे बघा, या पद्धतीने गळ्याचा आकार होणार आहे. किती छान इथं जुळका आला बघा, तेवढाच इथं पसरणार आहे कधी टक्स हा बंद केल्यावर. त्याच पद्धतीने 12 इंचाचा जेव्हा तुम्हाला गळा काढायचा असेल कस्टमरचा, तेव्हा तुम्हाला पूर्ण शोल्डरच्या निम्म्यातून 2.5 इंच कमी करायचे. किती? 2.5 इंच. तर याच्यातून अजून 0.25 इंच कमी होणार आहे. आणि मग हे मुंडा कसा गेला काय गेला हे बघू नका. आज मुंड्यात सुद्धा ऍडजस्टमेंट असतात प्रत्येक ब्लाऊजला, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एक व्हिडिओ करेन मुंड्यावर, तो त्यामध्ये तुम्हाला मुंड्याची माहिती भेटेल. तर मुंड्यासाठी 12 इंचाच्या गळ्यासाठी शोल्डर इथं आली, तिथून पाठीमागे 3 इंच. आणि मग हे आता ही शोल्डरची गळा रुंदीची लाईन आपल्याला इथं बॉक्स तयार करायचा आहे 12 इंचाच्या गळ्यासाठी इथं अशा पद्धतीने हा 12. आणि खालच्या साईडला इथं गळा रुंदी किती राहिली हे लक्षात घ्यायचं नाही, खाली मात्र तुम्हाला इथे पाठीवर कमीत कमी 3 इंच गळा रुंदी ठेवायची आहे, म्हणजे आहे प्रत्येक गळ्याला. जास्त 3.5 इंचापर्यंत 3.75 इंचापर्यंत ठेवू शकता, पण कमीत कमी 3 इंच ही रुंदी ठेवायची म्हणजे ठेवायची, तरच तुम्हाला छान असा रुंद पाठीवर गळा बसणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही गळ्यासाठी प्रत्येक गळ्याच्या उंचीनुसार तुम्हाला शोल्डर कमी करता आली पाहिजे. हे तुम्हाला कशी करायची हे पण मी सविस्तर माहिती दिलेली आहे, अगदी स्टेप बाय स्टेप आणि छान मस्त सुसंस्कृत भाषेमध्ये छान सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि शोल्डरबद्दल ज्या तुमच्या चिंता शंका ज्या होत्या त्या दूर झाल्या असतील तर लाईक करा व्हिडिओला, आणि नवीन बघत असाल चॅनलवर आपल्या आज तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रमैत्रिणींना, तुमच्या जवळच्या लोकांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, भरपूर शेअर करा. चला भेटूया अशाच एका अनोख्या आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.